संजय राऊतांचा Eknath Shinde ंना मुख्यमंत्रीपद देण्यासाठी विरोध होता. मुळात दोन हजार एकोणीसला Eknath Shinde ंना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेण्यात आला होता, परंतु दुसरीकडे रश्मी ठाकरेंनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळवून देण्यासाठी त्यांच्या नावाची चर्चा घडवून आणली. त्यावेळी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करता येणार नाही हे रश्मी ठाकरेंना माहिती होतं, तरी देखील त्यांच्या नावाची चर्चा घडवण्यात आली. दरम्यान संजय राऊत आणि अनिल देसाई यांनी उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी शरद पवारांपर्यंत पोहोचवलं. त्यावेळी शरद पवारांचाही आदित्य ठाकरेंच्या नावाला विरोध होता, ज्यानंतर अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि अडीच वर्ष राष्ट्रवादीकडून सुप्रिया सुळे मुख्यमंत्री असतील असं ठरलं. त्यामुळे दोन हजार एकोणीसला शरद पवारांनी अशी स्थिती जाणून बुजून तयार केली होती, ज्यामुळे आम्ही भाजपसोबत गेलो, पण तिकडे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पद दिलं गेलं आणि शरद पवारांकडे पर्याय नसल्यामुळे अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद देण्यात आलं. त्यावेळी अजित पवारांना उपमुख्यमंत्री पद द्यावं अशी कार्यकर्त्यांची मागणी होती, पण त्यावेळी शरद पवारांनी अजित पवारांना मुख्यमंत्री बनवलं नाही, कारण भविष्यात जेव्हा सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री पद दिलं जाईल तेव्हा पक्षामध्ये सक्षम नेतृत्व असावं असा त्यांचा मानस होता, असा खळबळजनक दावा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील मुख्य प्रवक्ते असणारे उमेश पाटील यांनी केलाय. त्यामुळेच अजित पवारांना शरद पवारांनी साईडलाईन केलं, पण त्यानंतर शरद पवारांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जी विधानं केली त्यामुळे ठाकरेंबद्दल जनतेमध्ये असणारी सहानुभूती नाहीशी होताना दिसत आहे. त्यामुळे शरद पवारांच्या अशाच विधानांबद्दल आणि त्यामुळे ठाकरेंचं कसं नुकसान झालं हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी शरद पवारांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत मोठा गौप्यस्फोट केला. पवार म्हणाले की विधानसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर Eknath Shinde यांना मुख्यमंत्री करण्यास आमची हरकत नव्हती, पण त्यांचं नाव आमच्या पुढे आलं नाही. शिवसेनेच्या नावाबद्दल शिवसेनेअंतर्गत चर्चा झाल्याचं नंतर समजलं, असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं. मुळात दोन हजार बावीसला सत्ता परिवर्तन झाल्यानंतर ठाकरे गटाकडून ही हाच दावा करण्यात येत होता, पण आता शरद पवार यांनी Eknath Shinde ंच्या नावाला विरोध नव्हता असं सांगितल्यामुळे उद्धव ठाकरेंबद्दल असणारी सहानुभूती कमी होऊ लागली आहे. कारण या विधानातून लक्षात येतं की एकीकडे रश्मी ठाकरेंना आपले पुत्र आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान करायचं होतं, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्रीपदी बसण्यास इच्छुक होते. त्यामुळे Eknath Shinde ंना डावलून ठाकरेंनी स्वतः मुख्यमंत्रीपद मिळवलं, तर दुसऱ्या बाजूला संजय राऊत आणि अनिल देसाई यांना आपले नाव शरद पवारांकडे सुचवायला सांगितले, असे पवारांच्या विधानातून अधोरेखित होते. त्यामुळे पवारांनी ही खेळी स्वतःची सहानुभूती वाढवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांमध्ये एक संदेश देण्यासाठी केली होती. तसंच दुसरीकडे ही खेळी ठाकरेंना मिळणारी सहानुभूती कमी करण्यासाठी केल्याचंही बोललं जात आहे.
काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर समविचारी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याचं वक्तव्य केलं होतं. त्याचबरोबर ठाकरे गट हा आमच्याच विचारांचा पक्ष आहे असंही पवार म्हणाले होते. म्हणजे ठाकरे गटाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात विलीन व्हावं लागेल असं पवारांच्या बोलण्याचा अर्थ होता का? पण शरद पवारांनी असं विधान का केलं? तर या विधानानंतर महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यासाठी निवडणुका झाल्या, त्यात कुठल्याही प्रकारची हालचाल झाल्याचं त्यांना दिसलं नाही. त्यामुळे शरद पवारांना ठाकरेंना आपली जागा दाखवून द्यायची होती. तसंच ठाकरेंचं अस्तित्व पहिल्यासारखं राहिलं नसल्याचंही त्यांनी या विधानातून एक प्रकारे सांगितलं असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे शरद पवार म्हणाले की आमचे आताही एकनाथ शिंदेसोबत चांगले संबंध आहेत, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्री पद देण्यास आमचा विरोध कधीच नव्हता असं पवार म्हणाले. पण एकनाथ शिंदेशी चांगले संबंध असल्याचं सांगितल्यामुळे आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाला विरोध नसल्याचं सांगितल्यामुळे ठाकरे गटाचं नुकसान होणार असल्याचं बोललं जात आहे. तसंच ठाकरेंच्या सहानुभूतीलाही यामुळे धक्का लागलाय. मग या सगळ्या गोष्टींचा विचार करताना शरद पवार उद्धव ठाकरेंना असे अडचणीत का आणू पाहत आहेत, नेमकं कारण काय असावं तेही जाणून घेऊया. उद्धव ठाकरे या लोकसभा निवडणुकीत प्रमुख विरोधी पक्ष म्हणून उभे राहू पाहत आहेत. महाविकास आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षांना जागा वाटपात दुय्यम स्थान मिळालं. उद्धव ठाकरेंनी लोकसभेच्या एकवीस जागा लढवल्या, त्यामुळे साहजिकच लोकसभेतील त्यांच्या मतांचं बलाबल हे इतर कुठल्याही विरोधी पक्षांपेक्षा जास्त असतील. तसंच ठाकरेंबद्दल अद्याप सहानुभूतीची लाट असल्याचा दावा केला जात आहे. तसंच उद्धव ठाकरेंनी मुस्लिम मतांना जवळ करून मतांची गोळाबेरीज करण्याचा प्रयत्न या लोकसभा निवडणुकीत केला. साहजिकच शरद पवारांना ही सल बोचू लागली आहे. कदाचित विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे जास्त जागा लढवण्याचा दावा करू शकतात हे ओळखून शरद पवार उद्धव ठाकरेंची प्रतिमा डॅमेज करण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. शरद पवारांची राहिलेली आणखीन एक सल म्हणजे सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्रीपदी विराजमान करणं. मविआ काळात ते शक्य होतं, पण शिंदेच्या बंडामुळे तो प्लान गणला. पण त्यावेळी तसे मनसुबे होते हे स्वतः अजित पवार गटानंही स्पष्ट केलं आहे. शरद पवार आपल्या लेकीसाठी नवा डाव खेळू शकतात, त्यात त्यांना प्रमुख आव्हान काँग्रेस नव्हे तर मविआतील उद्धव ठाकरे वाटू लागले आहेत अशी चर्चा सध्या सुरू असल्याचं बातम्यांमधून ऐकू येत आहे. जर Eknath Shinde आज मविआतून मुख्यमंत्री असते तर पुत्रमोहापायी ठाकरे पवारांनी स्वतःची ही अवस्था करून घेतली. दोघांकडून सत्ता तर गेलीच, शिवाय पक्ष आणि पक्षचिन्हही गेलं. तुम्हाला काय वाटतं, शरद पवार जाणून बुजून उद्धव ठाकरेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहेत का? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.